नमस्कार, आपल्या कृषीपुत्र ऑइल अँड फूडमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मी सोमनाथ खेमनर. रातचे दहा वाजलेत आणि आपण शुद्ध खोबऱ्याचं असं प्युअर तेल बनवत होतो. त्यामध्ये झालं असं की हे जे लाकूड असतं हे डायरेक्ट मध्येच तुटलेलं आहे. बघू शकतो, खूप मेहनतीचं काम आहे. तरी आपण या ठिकाणी खोबऱ्याचं तेल पहा किती प्युअर बनवलेलं आहे. आणि आता ह्या खोबऱ्यामधून बरंचसं आपलं नुकसान हो झालेलंच आहे. पण हे तेल बनवणं खूप किचकट काम आहे. तेव्हा जे ग्राहक वर्ग म्हणतात खूप महाग असते, या खूप कॉस्टली असते, पण त्यासाठी मेहनत खूप खूप लागते. तुम्ही पाहू शकता हे लाकूड कसं तुटलं आहे, हे डायरेक्ट आता गुंतलेलं आहे मध्ये, ते निघणं म्हणजे खूप जिकरीचं काम आहे. आणि हे जे लाकूड तुटलेलं आहे ते दाखवतो, हे बघा, डायरेक्ट हे लाकडाचा तुकडा झालेला आहे या ठिकाणी, पाहू शकता तुम्ही. कोणताही बिझनेस असो, ही रिस्क घेण्याची आणि तयारी तुमच्यामध्ये जर असेल, तुम्ही पाहू शकता याचा तुकडा कसा झालेला आहे डायरेक्टली, तुम्ही पाहू शकता. आणि हे आता गुंतलेलं आहे मध्येच, खालून पण खूप जड आहे. आता हे उद्याच आपल्याला एमर्जन्सी कंपनीमधून हे लाकूड आपल्याला आणावं लागेल, त्यावेळेस तसं प्रोडक्शन करू शकत नाही. याच्यामध्ये खोबऱ्याचं तेल बरंचसं शिल्लक राहिलेलं आहे, पण आता काही करू शकत नाही. एमर्जन्सी या गोष्टी टेक्निकल बाबी असतात आणि घडतात. त्याला ऑलरेडी चीर गेली होती. आणि आज आपण हे खोबऱ्याचं तेल काढतो आणि त्यामध्ये खूप फायबर असतं आणि या फायबरमुळं ते चरचर वाजतं. चीर गेली असल्या कारणाने त्याच्यावर दाब आला आणि लाकडाने दम धरला नाही, त्या ठिकाणी लाकडाचा तुकडा झालेला आहे. आणि ह्या गोष्टी पण ग्राहक वर्गाने किंवा जे लोक प्युअर घाण्याचं तेल वापरतात त्यांनी समजून घ्यायला पाहिजे की याच्यामागे खूप मेहनत आहे आणि खूप आदब आहे. तर तुम्हाला जे आता काही माझे कस्टमर आहे त्यांना थोडं चार पाच दिवस जे ऑर्डर होते ते लेट मिळतील आणि आपण उद्या परवा जाऊनच हे लाकूड नवीन टाकण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत आणि आपल्याला ऑर्डर नक्की करत राहा. धन्यवाद.